आज गुढीपाडवा, हिंदू नवीन वर्षाचं औचित्य साधून उद्योजक श्री सोमनाथ ज्ञानदेव सावंत व त्यांच्या सौभाग्यवती पूनम सोमनाथ सावंत यांनी दिनांक 30/3/2025 रविवार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या राणी लक्ष्मीबाई गार्डन, सिंधी गेट, आयुक्त बंगल्यासमोर, कल्याण पश्चिम येथे फ्रुजन आईस्क्रीम कंपनीचे आईस्क्रीम पार्लर सुरू केले. फ्रुजन कंपनीचे कल्याणमधील चौथ्या शाखेचे उद्घाटन झाले. शिवसेना कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंदजी मोरे साहेब यांच्या हस्ते सदर उद्घाटन पार पडले. याप्रसंगी शिवसेना विधानसभा संघटक व नगरसेवक श्री संजय हरिभाऊ पाटील साहेब, कल्याणचे उद्योजक श्री धनंजय पाटील साहेब, उद्योजक श्री कैलासजी बाबडे साहेब उपस्थित होते. आमदार श्री विश्वनाथ दादा भोईर यांनी देखील शुभेच्छा दिल्या. तसेच कल्याण विभागातील नामांकित अनेक उद्योजक तसेच प्रतिष्ठित व्यक्ती व नागरिक सदर प्रसंगी उपस्थित होते. सदर आईस्क्रीम पार्लरचे मालक श्री सोमनाथ ज्ञानदेव सावंत व त्यांच्या सौभाग्यवती पूनम सोमनाथ सावंत यांनी कल्याणमधील चौथ्या शाखेचे उद्घाटन केले. झुलेलाल चौक, खडकपाडा येथे त्यांची एक शाखा आहे. तसेच वर्टेक्स बिल्डिंग, रिलायन्स स्मार्ट येथे त्यांची दुसरी शाखा आहे. तिसरी शाखा स्मार्ट सिटी गार्डन, योगीधाम, कल्याण येथे. त्यांच्या शाखा कमीत कमी कालावधीमध्ये नागरिकांच्या पसंतीस उतरलेले असून खात्रीशीर व चविष्ट असे फ्युजन आईस्क्रीम व त्यांचे विविध प्रकारचे उत्तम दर्जाचे नॅचरल फ्लेवर्स, मस्तानी स्पेशल फालुदा यासारखे प्रोडक्ट्स नागरिकांना अतिशय पसंतीस आले आहेत. लवकरच सदर ब्रँडच्या अनेक शाखा सुरू करण्याचा उद्योजक श्री सोमनाथ ज्ञानदेव सावंत यांचा मानस आहे. ग्राहकांना योग्य दरामध्ये उत्तम दर्जाचे प्रोडक्ट्स उपलब्ध करून देणे हेच त्यांचे ध्येय आहे. Bureau report, Discovery TV News.